आज बिजवडी गावामध्ये भाजपच्या उमेदवारांच्या रॅली निघाली होती आणि जे जे आहे हनुमानाचं मंदिर त्या मंदिरासमोर जी कोपरा सभा झाली आणि कोपरा सभेमध्ये सर्व उमेदवारांना कमळाला मतदान देण्याचं जे आवाहन करण्यात आलं त्याविषयी तुम्हाला काय वाटत मी का वा सांगू इच्छिते की काकी व उषापाई भोसले यांना सर्व माझ्या लाडक्या बहिणी व लाडक्या भावांनी हो प्रचंड प्रचंड बहुमताने विजय करावा अशी माझी विनंती ही महिलांना प्राधान्य जे देणारे आहेत जय कुमार गोरे भाऊ म्हणजे माझा भाऊचा येतो आणि ती मी भाऊच ठेव कडे पर्यंत आणि मंचावर येण्याची माईक वर बोलण्याची जी संधी दिलेली आहे ती ही लाडक्या भावांना दिलेली आहे दुसऱ्या कुणाच ह्यात योगदान नाही आणि मी एवढंच सांगू इच्छिते कि काकी जगदाय व उषाताई भोसले यांना लाडक्या बाईने व लाडक्या भावांनी प्रचंड प्रचंड भाऊमताने विजय करावं असं

या भैरवनाथाच्या कृपेनं आमच्या गावचा सरपंच लहान असून या या गावामध्ये प्रवेश केल्याबद्दल आभार मानते आणि मी एवढ सांगू इच्छिते कि जादावाडी गावाचा विकास जर केला असेल तर जयकुमार गोरे भाऊ यांनीच केला आणि मी एकच सांगते माझ्या जादावाडीत आला राजा आणि जया भाऊ माझा मी कडक सांगेन माझा जीव आहे तो जी मी जी सांगेल ती माझा जयाबाय सांगेल एवढंच मी बोलू इच्छिते तुमच्या बरोबर दोन्ही उमेदवार आहेत जिल्हा परिषद गटाच्या या काकी जगदाळे आणि जिल्हा परिषद गणाच्या बिदाल उषाताई भोसले त्यांना तुम्ही काय सांगताल की तुम्ही निर्दास राह तुम्ही सांगताल त्यांना मी एवढेच सांगेन की आज आम्ही तुम्हाला दोन्ही कमळाला मत देऊन आज आम्ही तुम्हाला विजय करणार आहे आणि तुम्ही एक प्रकारच्या आमच्या बहिणीच आहे आणि त्यांना त्यांना मी एवढंच सांगेन की तुम्हाला आम्ही विजय केल्यावर आमचा बी विजय तुम्ही करावा अशी आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे जय हिंद जय महाराष्ट्र म्हणजे गुलाल गुलाल या दोघींचाच आहे म्हणजे भाजपचाच गुलाल आहे असं तुम्हाला वाटतं हा वाटतं ना आज आज बिजोडी गावामध्ये आम्ही भाजपच्या सन्मानार्थ प्रचारार्थ जी रॅली निघाली आणि त्या रॅली मध्ये तुम्हाला काय अनुभव आला आणि तुम्हाला काय वाटत खूप खूप आनंद झाला एवढी लोक बघून एवढा प्रचार बघून नाही का आज चार पाच गावाची लोक एकत्र आली बिजोडी गावात आणि त्यांची रॅली निघाली पुऱ्या गल्लीला लोक मात नव्हते आणि मला एक सांगायचे की माझ्या गावचा उमेदवार आहे उषा संजय भोसले तर हे महिलांनी एक प्रोत्साहन दिले आजपर्यंत पुरुषाचं राज होत आता महिलांचं राज आले याबद्दल मी खूप आनंदित आहे आणि मला एक म्हणायचंय की महिला पहिल्यापासून चूल मूल याच्यातून कधी बाहेरच नाही तसं आमचा उमेदवार उषा संजय भोसले हे किचन सोडून कधी बाहेर नव्हते पण एक कान्या कोपऱ्यातून महिलांना एक राज आले त्याच्याबद्दल माझ मनापासन मी व्यक्त मानते त्याच पण आज भारताची राष्ट्रपती महिला आहे आता एक नवीन तुम्हाला ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पवारबाई आहेत आणि अशा कानात कुपतून एक एक महिला बाहेर आले तर राज्याचा विकास होईल असं मला म्हणायचे खूप छान वाटलं खूप आनंद झाला प्रतिसाद बघून खूप मन भरवून आला तुम्ही मत मत, मत बर, मत गा मतदारांना काय आवाहन करताल जस जया भाऊ तुम्हाला मदत केली तसेच मी पण त्यांच्या बरोबर तुम्हाला मदत केली मग ह्या बिजोडी गावच्या परिसरातील जे दहा बारा गाव आहेत त्या गावातील मतदार बंधू भगिनींना तुम्ही नेमकं काय आवाहन करताल त्यांना काय सांगतात मला मतांनी भरपूर मला प्रचंड मताने विजय करा आपण बिदलगणाच्या ज्या उमेदवार आहेत <laughs> उषाई संजय भोसले यांच्याशी दोन मिनिटांमध्ये बातचीत करत उषाबाईने तुम्हाला कळावं वाटतं की आजची ही जी कोपरा सभा आणि बिजोडीत निघालेली रॅली प्रचंड जनतेचा प्रतिसाद याविषयी तुम्हाला काय या वाटतं आणि तुम्ही त्या जमलेल्या जनतेला आणि आजूबाजूच्या बिजोडी परिसरातील गावाला का काय आव्हान करतात मी माझा करायला जनतेला आव्हान करीन नाही कस जास्त तर मित्रांनो मतदार बंधू भगिनीनो बिजवडी बिजवडी गावातील बोलक्या प्रतिक्रिया आज गावामध्ये भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जी रॅली निघाली होती त्या रॅलीमध्ये जी मतदारांची संख्या बघितली आजूबाजूच्या बिजवडी आजूबाजूच्या परिसरातील जी गावं सामील झाली होती त्या जनसमुदाय बघता नक्कीच दोन्ही उमेदवारांना आणि त्यांच्या प्रचारार्थ निघालेल्या सगळ्या महिला भगिनींना एक हजार एक टक्के विश्वास आहे की या बिदाल गणामध्ये आणि बिदाल गटामध्ये नाही तर पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये कमळ आणि कमळच फुलणार जेह जय हिंद जय महाराष्ट्र मी मानदेश न्यूज साठी दादा राजे भोसले धन्यवाद